नमस्कार, मी लाघवी ओम सावंत. बुलेटिनची सुरुवात करते यावेळच्या सगळ्यात महत्त्वाच्या बातमीनं. गोव्यातील सत्ता बदलाची गोव्याचे नवे मुख्यमंत्री म्हणून विधानसभेचे सभापती pramod sawant यांनी काल शपथ घेतली आहे. त्यांच्यासोबत गोवा फॉरवर्ड पक्षाचे विजय सरदेसाई आणि महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे सुदिन ढवळीकर या दोघांनीही उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. त्यांच्यासह इतर नऊ मंत्र्यांनी शपथ घेतली. राजभवनात pramod sawant यांनी रात्री एक वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी शपथ घेतली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत हा शपथविधीचा समारंभ पार पडलाय. गोव्याच्या राज्यपाल मृदुला सिन्हा यांनी त्यांना मंत्रिपदाची आणि पद आणि गोपनीयतेची शपथ दिली आहे. दोन हजार पाच साली प्रताप सिंग राणे यांनी देखील अशा प्रकारे मध्यरात्री शपथ घेतली होती.
आज आज अ, मैंने शपथ लिया है और अ, पूरा एक गवर्नमेंट तीन साल की जिम्मेदारी जो पूरा करना है, स्टेबिलिटी, सभी अलायंस को साथ लेके चलना है और जितने सारे काम इनकम्प्लीट है उनको कंप्लीट करना, ये सारी जिम्मेदारी पहले मुझे लिए मुझे लगता है मैं मनोहर पर्रिकर जितना काम नहीं कर सकूंगा, लेकिन डेफिनेटली यानी मैं प्रयास रहेगा कि जितना ज़्यादा हो सके उतना काम करें, ये मेरा प्रयास रहेगा.
गोवा विधानसभेच्या या गाडीमध्ये आपण बघतोय नुकताच शपथ घेतलेले गोव्याचे नवे मुख्यमंत्री pramod sawant हे गाडीमध्ये बसलेले आहेत. अभिनंदनाचा खरं तर त्यांच्यावर वर्षाव सुरू आहे अक्षरशः. आणि ज्या पद्धतीनं दोन हजार पाच साली प्रतापसिंह राणे यांनी गोव्याचे मुख्यमंत्री म्हणून मध्यरात्री दीड वाजता शपथ घेतली होती, त्याप्रमाणेच आजचा देखील हा शपथविधीचा एक छोटेखानी कार्यक्रम पार पडलेला आहे. राजभवन आपण पाठीमागं बघतोय, आत्ता मध्यरात्री देखील लख प्रकाशामध्ये हे राजभवन उजळून निघालेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण बघतोय pramod sawant यांच्या यांना अक्षरशः अभिनंदनाचा त्यांच्यावर सगळा वर्षाव सुरू आहे. आणि पहिल्याच या गाडीमधून pramod sawant हे आता शासकीय निवासस्थानी रवाना झालेले आहेत. आणि दोन हजार पाच साली खरं तर एकदा मध्यरात्री शपथविधीचा सोहळा पार पडला होता. त्यामुळे गोवा राज्याच्या राजकारणामध्ये मध्यरात्री मंत्र्यांचा किंवा मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडणं हे काही नवीन नाही, मात्र गोवेकरांसाठी नवीन नवीन नाही, मात्र देशासाठी हे नवीन होतं. आणि हे भव्य अशी ही इमारत आपण बघतोय, पूर्णपणे नजर टाकली तर राजभवनाची. आणि या राजभवनामध्ये साधारणतः अकरा वाजता रात्री pramod sawant आणि इतर मंत्री जे आहेत ते सगळेजण दाखल झाले होते. आणि त्यानंतर pramod sawant यांच्यासह अनेक मंत्र्यांनी या ठिकाणी जी शपथ आहे मंत्रिपदाची ती घेतली आहे. त्यामध्ये मगो फॉर गोवा फॉरवर्ड आणि अपक्ष आमदारांचा देखील समावेश आहे. आणि एकीकडं मनोहर पर्रीकर हे गेल्याचं दुःख असताना देखील गोवेकरांनी विश्वास ठेवला होता भाजप पक्षावर आणि त्यानंतर नितीन गडकरी यांनी मध्यस्थी केली, अमित शाह यांनी मध्यस्थी केली आणि अखेर pramod sawant यांनी मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी स्वीकारलेली आहे. आणि ज्याप्रमाणे मनोहर पर्रीकर यांनी काम केलं त्याप्रमाणेच pramod sawant देखील काम कर करतील अशी अपेक्षा आता गोवेकरांकडून आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद सौंदडेसह संदीप राजगोळकर, news eighteen Lokmat, Raj Bhavan, Goa.
गोव्याचे नवे मुख्यमंत्री pramod sawant यांच्या पत्नीशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांनी.
गोव्यामध्ये pramod sawant यांचं सरकार स्थापन झालेलं आहे. मुख्यमंत्री म्हणून मध्यरात्री त्यांनी शपथ घेतली आणि या शपथविधी सोहळ्याला सौभाग्यवती सावंत देखील उपस्थित होत्या. दोन दिवसापूर्वी आपण भेटलो होतो, बैठकांचं सत्र खरं तर सुरू होतं. मनात होतं की pramod sawant हां मग हां कमिटीची मग pramod sawant मुख्यमंत्री होतील असं मनात कधी आलं होतं?
हां, दोन दिवसा पहिले बरोबर, म्हणजे इलेक्शन कमिटीची बैठक होती ते. नाही, ज्या परिस्थितीमध्ये हे सगळं हा सगळा निर्णय झालेला आहे त्यामुळे अचूक सुद्धा अशी कल्पना नव्हती की ह्या परिस्थितीमध्ये आपण मुख्यमंत्रीपदाची शपथ घेऊ म्हणून. पण हे हा सोहळा नसून मला जास्त जबाबदारीची भावना वाटते, कारण की जी छत्रछाया आमच्या मागे होती आणि आमच्या आमच्यामध्ये बहुतेक ती कायमच राहील. ती छत्रछाया आज कुठून तरी आम्हाला इथे म्हणजे सध्या आमच्या बरोबर नाही आहे, पण त्यांचा आशीर्वाद हा सदोदित आमच्या बरोबर असेल. आणि त्या त्यांनी जे आजपर्यंत आम्हाला राजकारणाचे धडे दिले आणि गोवा सरकारात असताना समाजकार्याचे धडे दिले, ते बहुतेक आम्ही त्यांच्याच छत्रछाये खाली असेच पुढे नेऊ असं मला वाटतं. आणि तीच आमच्या भाईंना खरी श्रद्धांजली असेल.
पण मला सांगा, दोघंही तुम्ही सावंत कुटुंबीय दोघंही राजकारणात ॲक्टिव्ह आहात, गोव्याच्या राजकारणात. मनोहर पर्रीकर यांचं निधन झालेलं आहे, एक पत्नी म्हणून तुम्हाला काय वाटतं, काय जबाबदारी असेल तुमच्या पतीवर यापुढे मुख्यमंत्र्यांवर?
डॉक्टर pramod sawant हे याच्या पहिली एक G S I D C म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन याचे चेअरपर्सन होते आणि तदनंतर दोन हजार सतराच्या इलेक्शनमध्ये निवडणूक झाल्यानंतर त्यांना सभापती हे पद मिळालं. पण मला असं वाटतं की त्यापेक्षा कितीतरी जास्त मोठी जबाबदारी त्यांच्यावर येऊन ठेपली आहे. आणि मला असं वाटतं की त्यांनी जास्तीत जास्त वेळ जे आतापर्यंत देत होते त्याच्यापेक्षा जास्त ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलवर जास्त त्यांचा भर असेल. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, जसं त्यांनी सभापतीपद एका उत्तम रीतीने पुढे नेलं आहे, तसंच ते मुख्यमंत्रीपदसुद्धा उत्तम रीतीने पुढे नेलं.
शेवटचा प्रश्न विचारतो, तुम्ही मिस्टर आता चीफ मिनिस्टर असणार आहेत, पण होम मिनिस्टर म्हणून तुम्ही कशी जबाबदारी पार पाडाल घरी?
अ, स्वतः एक अ, पक्षाची महिला मोर्चा अध्यक्ष म्हणून मी अ, स्वतः काम बहा बघते, पण अ, बहुतेक गोव्याची अ, गोव्या पूर्ण गोव्याची जबाबदारी सांभाळताना कुठेतरी अ, स्वतःचा मतदारसंघामध्ये दुर्लक्ष होऊ नये म्हणून बहुतेक जास्त द- लक्ष मला अ, आपल्या मतदारसंघामध्ये अ, ठेवावं लागेल.
धन्यवाद न्यूज एटीन लोकमतशी बोलल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद सौंदडेसह संदीप राजगोळकर, news eighteen Lokmat, Panaji, Goa.
Goa भाजपचे अध्यक्ष तेंडुलकरांशी सुद्धा बातचीत केली आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांनी.
गोव्यामध्ये आता पर्रीकर सरकारनंतर सावंत सरकार स्थापन झालेलं आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी तेंडुलकर सर माझ्यासोबत आहेत, जे गोवा भाजपचे अध्यक्ष आहेत. सर, इतक्या रात्री हा शपथविधी सोहळा राजभवनात पार पडला, पहिली प्रतिक्रिया?
एक म्हणजे गोव्यामध्ये मुख्यमंत्र्याचं निधन झाल्यामुळे हा शपथविधी घ्यावा लागला आणि त्यामुळे अशी थोडी उशीर झाला शपथविधी, कारण सकाळपासून मुख्यमंत्र्यांचं अंत्यविधी करायचा होता व तो संपेपर्यंत साधारण मला वाटतं सहा वाजले. त्याच्यानंतर आमदारची बैठक घेणे, मित्रपक्षाकडून पत्र घेणे, सपोर्टिंग, त्यामुळे थोडा उशीर लागला. इंडिपेंडन्सची पत्र घेणे आणि साधारण आम्ही रात्री ती गव्हर्नरला पत्र दिली आणि गव्हर्नर मॅडम ज्याप्रमाणे वेळ देते त्याप्रमाणे आम्ही आज शपथविधी झाला.
सर, आणखी एक प्रश्न, आता पर्रीकर सर आपल्यामध्ये नाही आहेत, पण त्यांचं एक योगदान होतं गोव्याला आणि ते भाजपचे होते आणि सरकार देखील आता भाजपचं स्थापन झालेलं आहे. काय एकंदरीत पुढची वाटचाल वाटचाल असेल पर्रीकर सरांच्या आठवणी समोर ठेवून?
पर पर्रीकरांची जागा कोणीच घेऊ शकणार नाही आहे, कारण पर्रीकर जेव्हा आपण संरक्षण मंत्रीपदाचा त्याग करून गोव्यात आले तेव्हापासून त्याने गोव्यात कामाचा विकासाचा धडाका लावला होता आणि आता प्रत्यक्ष आम्हाला पाहायला मिळतं. आणि पर्रीकरांची दररोज आम्हाला उणीव भासेलच आणि त्याच्यामुळे न भरून येणारं गोव्याचं तसं भारताचं दुःख झालेलं आहे.
धन्यवाद सर न्यूज एटीन लोकमतशी बोलल्याबद्दल. Video journalist Pramod Saundade sir, Sandeep Rajgolkar, news eighteen Lokmat, Raj Bhavan, Goa.